हॅलो नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, छान अशी सुरुवात झालेली आहे आज देवपूजेपासून व्हिडिओला. आणि तुम्हा सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आज भोगी आहे तेरा जानेवारी. तर आज असतं जनरली सगळ्यांच्या घरी आज खेंगटची भाजी असणार आहे. आता तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात माहिती नाही आहे मला, कमेंट करून सांगा मला. तर आमच्याकडे तर खेंगटच म्हणतात. आणि बाजरीची भाकरी तीळ लावलेली. तर छान अशी या दिवसाची खूप आतुरतेने वाट पाहिली जाते आमच्या घरी तरी. वर्षातून एकदाच ही भाजी केली जाते आपल्या घरी सगळ्यांच्या, म्हणजे इतर वेळेस पण करू शकतो, पण आजच्या दिवशी काहीतरी त्याचं वेगळंच एक महत्त्व असतं आणि देवालासुद्धा ह्या भाजीचा नैवेद्य दाखवला जातो. तर म्हणूनच आज मी ही भाजी बनवली आणि तर रेसिपी वगैरे काही दाखवलेली नाही आहे. तर साधी काळा मसाल्याची भाजी बनवलेली आहे आणि आपला घरचा मसाला वापरला आहे.
चला आता वाजलेत ते ना संध्याकाळचे साडेचार आणि किचनमधलं तर सगळं आवरलं आहे सकाळचं. आता जेवणं पण झाली आहेत, साडेचार वाजलेत म्हणजे मगाशीच झाली जेवणं दोन वाजता वगैरे. आणि राहिलेली बाकीची सगळी साफसफाईसुद्धा क्लिनिंग झालेली आहे किचनची. आणि तर आज आहे अथर्वचं ॲन्युअल फंक्शन, तर त्यासाठीच आत्ता निघायचं आहे मला. पण आहे ना आधी आयब्रोज खूप वाढलेत, तर आधी आयब्रोज करून घेते. असं पण उद्या आहे संक्रांत, तर उद्या छान छान आपल्याला नटायचं आहे आणि छान छान दिसायचं आहे, तर त्यासाठी आयब्रोज तर केलेच पाहिजेत. तर चला आता आयब्रोज. आणि ह्या महिन्यात आहे ना बरेचसे असे पुढच्या आठवड्यात पण आम्ही बघूया जाणार आहोत, अजून काही ठरलेलं नाही आहे. जर गेलोच तर तो सुद्धा व्हिडिओ तुमच्याशी शेअर होईलच. तर चला आधी आयब्रोज करून येते आणि मग फटाफट रेडी होऊन जायचे अथर्वच्या ॲन्युअल फंक्शनला. तर तुमच्याशी ते सुद्धा शेअर करते. तर चला आधी जाऊन येते आणि मग बोलूया. चला बघा आता आले आयब्रोज करून आणि छान दिसत आहेत ना. आयब्रोज केल्यावरती चेहरा काहीतरी वेगळाच दिसतो, छान दिसतो. जास्त काही वाढले नव्हते पण म्हटलं चला आता सण आहे तर करूया आपण, छान दिसू तेवढेच. तर चला आले, आवरलं सगळं तयार झालं आणि निघणार. पावणे सहाला इतकी गडबड म्हटलं की कार्यक्रम चालू झालाय, निघाले. तेवढ्यात अथर्वचा फोन आला. तो म्हटलाच होता की मी करतो फोन, माझं कधी किती नंबरला आहे काय वगैरे सांगायला फोन. तर म्हटला की माझा खूप लास्टला नंबर आहे, तर थोडं उशिरा आलीस तरी चालेल. तर चला आता मग निघालेले थांबले. आता म्हटलं की स्वयंपाक तर सकाळी आज तर भोगी असल्यामुळं खेंगटची भाजी बनवलेली आहेच, थांबायचं आहे. तर स्वयंपाक थोडासा करून जाते, काय नाही थोडेसे दोन भाकरी आणि भात वगैरे लावते आणि मग जाते आता त्याच्या कार्यक्रमाला. आणि उद्याचं वौसायचं सामानसुद्धा आणायचं होतं, तर बघूया आता ते कसं जमतंय ते घ्यायला, माझं ते पण आणायचं राहिलंय.
चला आधी स्वयंपाक करून घेते. फायनली झाला बघा माझा स्वयंपाक. इथं केलेले आहेत भाकरी आणि छानपैकी असा मसाले भात सुद्धा झालेला आहे. चला अथर्वला अशी पण भूक लागली तिथं खूप. दोन वाजताच आज मुलांना बोलवलं होतं. तर आता पटकन डबा भरते आणि निघते. तुम्हाला पण दाखवते. त्याचं स्किट आहे आज, त्याचं काय यावर्षी डान्समध्ये भाग घेतलेला नाही आहे. तर चला बघूया. मला विचारलं मी काय विषय आहे स्किटचा, तर ते पण नाही सांगितलं मला. म्हणलं तू तिथं आल्यावरतीच बघ. तर चला निघते आता.
तर मी आता निघालेली आहे आणि रोडला आले. तर माझं सांगितलं होतं मगाशीच की माझं वौशाचं सामान राहिलं होतं घ्यायचं, तर तेच मी आता इथं घेते की खण आणि बाकीचे जे ववसामध्ये टाकतात हे ज्वारीचं कण कणसं आणि गव्हाच्या ओंब्या वगैरे जे काय असेल, हरभरे, ऊस, तर ते राहिलं होतं माझं घ्यायचं, तर तेच मी घेतले आता.
चला आले बघा फायनली आठ वाजले मला पोहोचायला. आणि ही ना ही माझी फ्रेंड आहे सुवर्ण टोके.
किसी गजरे की खुशबू को महकता हुआ छोड़ आया हूँ, किसी गजरे की खुशबू को महकता हुआ छोड़ आया हूँ, मेरी
चला हाय करा. आज पहिल्यांदाच दिसते व्हिडिओ मध्ये. आणि ती शेजारची आणि ती शेजारची ती हिची मैत्रीण
किमया किमया किमया.
नन्ही सी चिड़िया को चहकता हुआ छोड़ आया हूँ, मेरी नन्ही सी चिड़िया को चहकता हुआ छोड़ आया हूँ।
ती मया ना. ठीक आहे चला, अजून अथर्वचा परफॉर्मन्स राहिलाय. दगडागत झाले तिची पोरगी म्हणते लाडू तिळगुळ. आता उद्या संक्रांत, एक दिवस आधीच घरी घरी येऊन द्यायचं असतं तिळगुळ.
खाऊन बघ की पहिले, खाऊन बघ पहिला. तिळगुळ घे गोड गोड बोल.
काय खरं नाही,
अगं बाई, लाडू खा, लाडू लाडू खा आणि गोड गोड बोल.
लाडू चाव नाही खरंच खरंच दगडागत झाले,
तीळ माझे सांडू नको, माझ्याशी भांडू नको.
अजिबात नाही सांडत. अगं मला चाव नाही ते बघ की खाऊन काय
पडणार नाही तुझा दात, एवढी गॅरंटी.
ऑलरेडी
ऍक्टिंग कर ना जोरात जोरात चावायचं.
नाही नाही चावत, खरंच नाही चावत आहे. मी तोंडात घातलेला काढलाय.
ए बाई, हिने तिळगुळची
अगं खरंच
ए नाही तर दगड घे, दगड फोडतो ना.
माझी तारीफ, हिने माझ्या तिळगुळची तारीफ केवढी भारी केली बघ.
अगं नाही नाही खरंच खरंच दगडागत झालाय राव.
अगे तुला काय सांगते, यावेळेस त्याच्यामध्ये हे नाही टाकलं,
काय अगं काय नाही टाकलं.
काय म्हणतात, हा चिक्कीचा गुळ आहे.
चिक्कीचा गोळ आहे का हा? कशाला साध्याच गुळाचे बनवायचे ना.
नाही, चिक्कीच्याच गुळाचे छान बनतात लाडू.
अरे पण आम्हाला चावत नाही ना.
ते तोंडात टाक, विरघळून जाईल बघ तुझ्या तोंडात. चावायची तुला गरज नाही लागणार.
ए, आता इथे दगड नाही, नाही तर दगड आणून दिला असता मी फोडून.
अवघड आहे बाबा, थंडीने जीव चाललाय इथं आमचा. आणि अजून दहा वाजून गेलेत, अजून काय
सगळ्यात जास्त संजीवनीचा दात कुडकुडायला लागलेत
लय जबरदस्त थंडी वाजायला लागली. दहा सव्वा दहा वाजलेत आणि अजून काही कार्यक्रम संपायचं नाव घेईना.
आमचे. काय संपायचं नाव नाही.
आणि ह्यांच्या पण मुलीचा डान्स नाही झाला मुलाचा, आणि आमच्या पण अथर्वाचा अजून स्किट झालेला नाही. आता इथंच अकरा वाजणार आहेत आम्हाला. एवढी थंडी वाजायला लागली ना काय विचारायलाच नाही.
आणि बघा फायनली अथर्वचा नंबर आलाय स्किटचा.
Do you remember that what is special about tomorrow?
खूप वेट करावा लागला खरं तर. खूप छान असे डायलॉग बोलले. तर त्याचं होतं एक पुअर फॅमिली आणि रिच family असं
Yes, but I don't have any money to buy her a gift.
एक विषय होता की गरीब कुटुंबातले पालक कसे मुलांकडे जास्त लक्ष देतात आणि त्यांच्या गरजा जास्त भागवू शकत नाहीत, पण तरी पण ते त्यांच्यासोबत असतात.
Okay then, give her a gift.
आणि रिच फॅमिलीमधले कसे की मुलांसाठी ते खूप काही करत असतात, पण त्यांना मुलांना द्यायला वेळच नसतो, असा काहीसा विषय होता. आणि बाकीचे काही जास्त व्हिडिओ मी घेतले नाहीत डान्सचे वगैरे. तर बघा आता तुम्ही.
लोक का मध्ये मध्ये येतात तेच कळत नाही बाबा.
Many, many happy returns of the day, dear. Thank you, Dad. God bless you, dear. May your dreams come true. Thank you, Mom. Wait a minute. Take this. Wait, here is your birthday gift. Thank you, Mom and Dad, for making my birthday so special. Let us go to temple on this special day. Didi.
तर बघा आता साडे अकरा वाजून गेलेत आणि आत्ताशी मी घरी आले. तर कार्यक्रम अजून पण चालूच होता. <laughs> अजून शेवटचा एक लास्ट परफॉर्मन्स चालला होता डान्स. तर म्हटलं की चला आता खूपच लेट झाला. अथर्वचा पण सेकंड लास्ट होता डान्स, तर तो झाला आणि मग आम्ही निघालो आणि आलो घरी आता. तर तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये जी मैत्रीण होती ना सुवर्णा, तिच्या मिस्टरांनी सोडलं. मी येणार होते रिक्षाने ओला करून, पण ती म्हटली की चला आहेत हे, तर म्हटलं चला असं पण आहे ना, एवढं रात्रीचं साडे अकरा वाजता तर मी कधीच आले नाही एकटी एवढं लांबून, कारण की हे घरी नाही आहेत आज, नेमकी ह्यांची शिफ्ट सेकंड शिफ्ट आली, तर त्यामुळे सगळा हा गोंधळ झाला आहे. तर चला कदाचित हा व्हिडिओ मोठा होईल, आता बघूया एडिट केल्यावरतीच मला कळेल. तर छान झाले सगळे परफॉर्मन्स, खूप छान छान होते, पण सगळे काही घेता आले नाही मला. व्हिडिओ पण मोठा झाला असता, आरशी पण डान्सचे व्हिडिओ टाकू नाही शकत आपण, कॉपीराईट येतं गाण्या असल्यावरती, तर म्हणून काही त्याचे मी व्हिडिओच काढले नाहीत. आणि चला तर आता आजचा व्हिडिओ इथंच संपवते. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय.